आणि आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. अदानी समूहावर ठाकरे बंधूंनी केलेल्या आरोपांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सडेतोड आणि पुराव्यानिशी उत्तर दिलंय. काँग्रेस शासित राज्यात सुद्धा अदानींची गुंतवणूक आहे. काँग्रेस सरकारला अदानी समूहाची गुंतवणूक चालते का? गुंतवणूकदारांबाबत असं बोलणं योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करणाऱ्यांचं स्वागतच केलं पाहिजे असं म्हणत उद्योगपतींवर आरोप करणाऱ्या ठाकरे बंधूंना उत्तर देण्यात आलंय.
अदानींच्या गुंतवणुकीबद्दल यांनी सांगितलं. खरं म्हणजे <clears throat> मला कधी कधी आश्चर्य वाटतं की गुंतवणूकदारांना लोक अट्रॅक्ट करतायत. बरं जाऊ द्या महाराष्ट्राचं, राहुल गांधी तर विरोधात आहेत ना अदानींच्या, रोज बोलतात ना अदानींवर. त्यांच्या शासित राज्यांमधली काय स्थिती आहे? लावता का रे बाबा फोटो? लावा फोटो. हे कोण आहेत? हे अशोक गहलोत आहेत. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री असताना अदानींना बोलवून सहासष्ट हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. दुसरा लावा, दुसरा दुसऱ्याचा फोटो आला नाही पण मी सांगून देतो. छत्तीसगड भूपेश बघेल, हे भूपेश बघेल नाही ते पुढचे आहेत, थांबा इथे. भूपेश बघेल पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. हे कर्नाटकचे काँग्रेसचे सिद्धरामय्याजी, हे राजेश अदानींसोबत या ठिकाणी बसले आहेत. डी के शिवकुमार साहेब त्यांचे उपमुख्यमंत्री तेही बसले आहेत. पंचवीस हजार कोटी रुपयाची अदानींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. चला पुढे झारखंडला जाऊ. आता हे झारखंडचे झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन, पंचवीस हजार कोटी रुपयाची अदानींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. आता आपल्या दिदींकडे जाऊ. नाही, त्याच्या आधी आपले हे आले, आता कुठले आले आपले? हा रे रेवंत रेड्डी, हे आपले तेलंगणाचे, त्यांची किती गुंतवणूक आहे जरा बघू द्या. तेलंगणाची तेलंगणाची देखील पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी तेलंगणाची. आपल्या दिदी किती शिव्या रोज देतात मोदीजींना, रोज मोदीजींना शिव्या देणाऱ्या दिदी, रोज भाजपवर बोलणाऱ्या दिदी यांनी पण अदानींना बोलवलं. काय सुंदर फोटो आहे बघा, एकमेकाला नमस्कार करून राहिले, जसं तुम्ही बोलवून नमस्कार केला तसाच आहे हा. यांनी देखील या ठिकाणी आठ हजार कोटीची गुंतवणूक घेतली. केरळ, अरे ज्या ठिकाणी कम्युनिस्ट काँग्रेस ज्या ठिकाणी भगव्याला शिरू पण देत नाहीत, हे केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन, डाव्यांचं सरकार, तेरा हजार कोटीची गुंतवणूक अदानीला बोलवून घेतली.